हॅलो खुशी, दिव्यानी, अल्फाबेट गेम माहिती ना तुम्हाला? तर आपण हा आज तो गेम खेळणार आहोत. मी जो अल्फाबेट बोलेल त्याला तुम्ही सर्कल करायचा. चला, स्टार्ट करायचा मग.
हो.
चला, A A D C
C
H
H
M
M
Z.
Z. Teacher, मला येतं झेड नाही.
शोध शोध, आहे तिथंच आहे, शोध.
ओच्या खालती, ओच्या खालती.
झेड आहे, दाखवायचा नाही, तिला शोधू द्यायचा. ओ बी बी ए, एकमेकांचं बघायचं नाही. बी बरोबर. सी नाही, सी झालाय. टी टी बरोबर. क्यू लवकर. जे
टीचर,
एन शाब हो बरोबर, शाबास. हो.